Welcome to Swami Vivekanand Digital Classes podcast. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या पॉडकास्टमध्ये आपण अशा एका विद्यार्थ्याची कहाणी घेऊन आलोय, तो फक्त तालुक्यात नव्हे, जिल्ह्यात नव्हे, तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक त्याची स्वतःची ओळख निर्माण केली आहे. तर त्याचे नाव आहे Parth Jagtap. Please come.
Good evening, sir.
Good evening to you.
Thank you for uh, inviting me in your podcast.
Okay, no problem. तर आपण आज पार्थ बद्दल, पार्थ सोबत काही गप्पा करणार आहे. त्या गप्पा आपण, तो आता विद्यार्थी शैलीत आहे आणि आपण विद्यार्थी कसा असावा ते आपण त्याच्याकडून व्यवस्थित जाणून घेऊ. तर सुरुवातीपासून मी त्याला काही क्वेश्चन विचारेल, तोही मला काही क्वेश्चन विचारेल. तर आता समोर तुम्हाला सर्वांना ट्रॉफीज, काही मेडल वगैरे दिसतंय बघा, तर ते सर्व मेडल्स, ट्रॉफीज ते पार्थ जगतापने मिळवलेले. तर आपण सुरुवातीपासून त्याची जर्नी जाणून घेऊ की तू ह्या एक्झाम मध्ये कधी बसला, कसा बसला होता, त्यानंतर तू प्रिपरेशन कसं केलंय. तर सुरुवातीपासून तू मला अगोदर सांग की तू आता सध्या कोणत्या शाळेमध्ये शिकत आहे?
मी आता समता प्राथमिक विद्या मंदिर शाळेत या शाळेत.
हा, बर. तर त्या अगोदर तुला अशा वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा देण्यामध्ये खूप रस आहे का?
हो.
बर, मग आतापर्यंत तू किती स्पर्धा परीक्षामध्ये भाग घेतलेला आहे?
आतापर्यंत मी सात अ, स्पर्धा परीक्षांमध्ये भाग घेतलेला.
बरोबर. अं, त्यामध्ये मग तू फर्स्टला होता, तर तेव्हा तू कोणत्या एक्झाम मध्ये अं, कोणते एक्झाम दिली होती तेव्हा फर्स्टला होता तू, म्हणजे पहिलीला असताना?
मी जेव्हा पहिलीला होतो तेव्हा मी मंथन ही एक्झाम दिली होती.
हा, तर मंथन मध्ये तुझी रँक वगैरे काय आली होती? अं, जिल्ह्यातून आला होता की स्टेट मधून आला होता?
स्टेट रँक माझा फिफ्थ होता.
हा, म्हणजे पाचवा होता तू. बघा, तर हा मा- संपूर्ण महाराष्ट्रातून पाचवा आलेला होता जेव्हा तो फर्स्टला होता तेव्हा. आणि जे आता तू अं, आता फोर्थला आहे, तर फोर्थ पर्यंत तू किती एक्झाम दिल्या वगैरे, तर ते सर्व अं, आपल्या प्रेक्षकांना सांग की पहिले कोणती एक्झाम दिली होती, त्यानंतर कोणती एक्झाम दिली, सेकंडला कोणती एक्झाम दिली वगैरे.
सेकंडला असताना मी मंथनचीच एक्झाम दिली होती आणि त्यात माझा स्टेट रँक फोर्थ होता.
हम्म. बर. हा, स्टेट रँक फोर्थ म्हणजे तो अं, जेव्हा सेकंडला होता, दुसरीला असताना तो अं, महाराष्ट्रातून चौथा आलेला होता. बघा, तर हा फक्त जिल्ह्यातून नव्हे तर महाराष्ट्रातून चौथा आलेला आहे. सर्वांनी म्हणजे एका संपूर्ण महाराष्ट्रात जवळपास आपल्या महाराष्ट्राची जर कधी पॉप्युलेशन तुम्ही बघितली तर अकरा कोटीच्या आसपास आहे. आणि अं, आता सध्या जवळपास अं, संपूर्ण भारतामध्ये जवळपास किती पंचवीस लाख विद्यार्थी शिकत आहे. त्यापैकी जवळपास आपण जर कधी विचार केलाय साडेचार ते पाच लाख विद्यार्थी ही महाराष्ट्रातून असतात. तर त्याच्यापैकी आता हा एवढे टफ कॉम्पिटिशन असताना महाराष्ट्रातून फोर्थ किंवा फिफ्थ रँक किंवा थर्ड रँक अशा प्रकारे त्याचे मिळवतोय. तर यामागे अ, रहस्य काय आहे? म्हणजे तुला अभ्यास करण्यामध्ये कोण कोण हेल्प करतं वगैरे?
माझी आई पप्पा दोन्ही शिक्षक आहेत.
ओके.
ते पण मला हेल्प करतात आणि शाळेतले शिक्षक वगैरे.
हा. हम्म. तर तुझं मीडियम कोणतं आहे शाळेमध्ये?
मी मराठी.
मराठी मीडियम मध्ये. ओके. मग तुझे पप्पा तुला एखाद्या वेळेला असे म्हटले नाही का तुला इंग्लिश मिडियमला ऍडमिशन घ्यायचं का असं काही वगैरे?
नाही.
नाही का? मग तुला पण आवडत नाही इंग्लिश मीडियम मध्ये जायला?
नाही.
आता तुझं सेमी आहे वाटतं कदाचित, मग तुला काही सब्जेक्ट याच्यामध्ये असतं. आता तू फोर्थ म्हणजे फोर्थला आहे म्हटलं ना, तुला काही सायन्स मॅथ इंग्लिश मधून असं काही नाही आता. तर ते तुला सब्जेक्ट कोणकोणते आहे?
सब्जेक्ट आता मराठी, मॅथ, हिस्ट्री, environment of studies,
हम्म. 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 हा, बरं.
pedagogy.
बरं. आता लँग्वेज जर जर कधी विचार केलाय आपण तर अ, बघा तुला कोणकोणत्या लँग्वेज येतात?
मराठी, हिंदी, इंग्रजी.
हम्म. बर, इंग्लिश पण येते का?
हो.
बरं, म्हणजे तू चांगल्या प्रकारे इंग्लिश पण बोलू शकतो. ओके. अं, त्यानंतर आपण आता बघा आपण काही स्लाइड दाखवणार आहे, तर त्या स्लाइड बद्दल जो पार्थ आपल्याला सांगणार आहे की कोणत्या वेळेला कोणता फोटो आम्ही कॅप्चर केला होता आणि त्याबद्दल तो थोडीशी माहिती सांगेल. बघा आता हा जो फोटो आहे हा कोणता फोटो आहे, कुठलचा आहे? हा तू बघा आता हा जे एक्झाम होते बघा इंग्लिशची लीप फॉरवर्डची, तर त्या एक्झाम मध्ये हा थर्ड रँक आला होता याचा पूर्ण महाराष्ट्रामध्ये. तर त्याबद्दल तो काही आता सांगेल. दोन हजार चोवीस पंचवीस ला ही एक्झाम झाली होती, त्यामध्ये तो थर्ड आला होता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लीप फॉरवर्डची जी एक्झाम असते ती. हा, त्याबद्दल सांगते आता.
जेव्हा मी ती परीक्षा दिली तेव्हा मी तिसरीला होते.
आणि तू सुरुवातीपासून सांग, तू फॉर्म कसा भरला वगैरे, कोणी तुला मदत केली फॉर्म भरायला, त्यानंतर तुला अ, जे अ, अभ्यास करण्यासाठी गायडन्स कोणी केले वगैरे.
ते आमच्या शाळेत एक मॅडम होत्या, त्यांनीच मला एक परीक्षेची ओळख करून दिली आणि त्या मातकर मॅडम.
हा.
तर त्यांनीच माझा फॉर्म भरला आणि मग तेव्हापासून मी त्याच्या अभ्यासाला सुरुवात केली.
हा. बर.
आणि त्यांनी पुस्तकं वगैरे पाठवली, पी डी एफ पाठवली, त्यावर मी अभ्यास करायचे.
हम्म.
आणि मग त्याच्यामध्ये मध्ये क्विज व्हायच्या, सेशन व्हायचे, त्याच्यात ते विचारायचे, ते अभ्यासाची लेवल विचारायचे.
हा. हा हा.
मग असंच फेब्रुवारीमध्ये का मार्चमध्ये झाली होती फायनल एक्झाम.
हो हो.
तर तेव्हा मी तिसरीला होते.
हम्म हम्म. म्हणजे मागच्या वर्षीची गोष्ट आहे. बर. म्हणजे जेव्हा तू एक्झाम देण्याच्या अगोदर पण तुझ्या एक्झाम व्हायच्या. ओके.
म्हणजे आता जसं राहतं सेमी फायनल, फायनल तसं.
हम्म. बर. मग त्या अगोदर सुद्धा तुला टेस्ट वगैरे द्यावं लागायच्या आणि ती एक्झाम कशी व्हायची?
म्हणजे आधी तर त्याचे स्टोरी सेशन व्हायचे दर सॅटर्डेला, तर ते आज पण होतात.
हा हा.
तर ते सेशन पाहायचे, त्याच्यावर एक क्वीज राहते, त्या क्वीज सोडवायच्या.
हा हा हा.
मग नंतर फेब्रुवारी मार्च मध्ये त्याचे लेवल सुरू होतात.
हा, लेवल सुरू होतात. मग किती साधारणतः किती लेवल असतात त्याच्या?
त्याच्यावर तरी दहा वीस असतात.
बापरे! म्हणजे दहा वीस एक्झाम, म्हणजे दहा वीस लेवल तुम्ही पास केल्यानंतर मग तुम्ही क्वार्टर फायनल, मग सेमी फायनलला पात्र होता.
तसे टेस्ट असतात ते दहा वीस, त्या म्हणजे असतात एक दोन दिवस आड.
हम्म हम्म. एक दोन दिवस आड राहता. ते सर्व ऑनलाईनच असते का? का आपल्याला कुठं सेंटर वगैरे भेटतं ते जावं लागतं? ऑनलाईनच असते. चालेल. आणि नंतरला मग क्वार्टर फायनलची जी एक्झाम होती तुझी ती केव्हा- हा.
त्या पण ऑनलाईन असतात आणि फायनलच्या वेळेस मग तिथून मुंबईहून माणसं येतात आपले टेस्ट म्हणजे ते तिकडून इथे येतात, इथून आपण त्यांच्याशी तिकडून ऑनलाईन द्यायचे.
हा, मुंबईहून माणसं आहेत. हा हा. बर. हा
तिकडचे काही येतात ते आपण समजा चिटिंग वगैरे नाही करत, त्याच्यासाठी ते निरीक्षण करण्यासाठी येतात.
हा हा, बरोबर. म्हणजे बरोबर, आपण असं ऑनलाईन टेस्ट ते देतो, पण ते आपल्यावर निरीक्षण ठेवतात की तुम्ही अ, समोर काही बघून वगैरे तर नाही करत आहे. हम्म
त्याच्यासाठी तिकडून मग माणसं येतात आणि इकडून तिकडचे दुसरे माणसं असतात त्यांच्याशी आपण
हम्म हम्म. अशा प्रकारे तुझी लीप फॉरवर्डचे थर्ड रँक स्टेट मधून मिळालेली तुला. ओके. मग तुला त्या लीप फॉरवर्ड जे एक्झाम मध्ये तू थर्ड आला होता त्यासाठी बी तुला काही बक्षीस पण भेटले असतील बघा. काय काय बक्षीस भेटले होते तुला?
ही मोठी ट्रॉफी
हा हा.
आणि सायकल, टिफिन बॅग.
बर. बर बर. हा हा, हे बघा यांनी आता इथं दिसतं पण आहे तुम्हाला. आता सांगतो व्यवस्थित त्यांना कसं काय काय भेटलेले तर.
तर हा ब्लॅक स्टडी टेबल, त्याच्यावरची ती बॉटल,
हा. हम्म हम्म. हा, बॉटल पण छान दिसते, मिल्टन कंपनीचीच आहे.
तो तो एक डब्बा मोठा, तो पण मिल्टनचाच आहे.
हम्म. हा. ओके.
तिकडचा ते मोठा, छोटे छोटे डब्बे दोन, अजून इकडे त्या दहा रजिस्टर्स पॅक.
हा हा. बॉक्स आहे पूर्ण. हा, पॅक.
हो.
हा.
आणि इकडे हा स्टडी टेबल, ते पॅड, पेन्सिल, कंपास, स्टडीचं साहित्य, कलर्स,
हा हा हा. ओके. हम्म.
खूप काही भेटलं होतं.
हा, तू म- फार हुशारच आहे, काही हरकत नाही. तर तू याचं कॅल्क्युलेशन पण केलं असेल, तर तुला जवळपास किती रुपयाचं हे बक्षीस भेटलेलं आहे?
तर हे पाच हजार पर्यंत.
हा, तर बघा, याला हे जवळपास पाच हजार रुपयापर्यंतचं बक्षीस भेटलेलं आहे, जो की लीप फॉरवर्ड मध्ये अ, महाराष्ट्रातून तिसरा आला होता. त्यामुळे तर अ, मग तुझं आता ह्या वेळेला पण तू ते फॉर्म भरलेला आहे, बरोबर आहे? मग या वेळेला तुझं टार्गेट काय असणार आहे?
या वेळेला फर्स्ट किंवा सेकंडच, कारण मागच्या वेळेस एकदम थोड्यावर होतं.
ओके. ओके. अ, नक्कीच तू अ, मला अशी आशा आहे की तू यावेळेला सुद्धा फर्स्ट रँक मिळवशील. हम्म, त्यानंतर आपल्याला आता आणखी बघू आपण पुढचे फोटो. हा, हे जे तुला बक्षीस भेटलं होतं बघा, हे कोणी दिलं होतं?
ते फिल्म मध्ये काम करणाऱ्या एक ऍक्ट्रेस होत्या, निशिगंधा वाड.
हा हा. हा हा, बरोबर.
ते तेव्हा मी पहिलीला होतो.
हा हा.
तर तिथे हा अहमदनगरला कार्यक्रम झाला होता.
बरोबर.
तर तिथे ही ट्रॉफी, सर्टिफिकेट.
हा, मंथनचीच भेटल्या होत्या. हा. म्हणजे तू तेव्हा स्टे स्टेट मधून किती आला होता?
फिफ्थ.
फिफ्थ, पाचवा आलेला होता. तेव्हा एका अभिनेत्रीकडून आपल्या पार्थ जगताप यांना ट्रॉफीज भेटली होती बघ. हम्म. त्यानंतर हे साईडचे कोण आहे माहिती आहे तुला?
हो.
हा, कोण आहे?
ते कलेक्टर आहेत.
त्यांच्याशी पण तुला संवाद करायला अं, वेळ भेटला, म्हणजे अ, तुला त्यांच्याशी संधी भेटली होती बा त्यांच्यासोबत सुद्धा संवाद करायला. बर. आणि हे तुझे आई वडील.
हो.
हा. आणखी आता पुढे बघू आपण. हा, हे तुझं सर्टिफिकेट.
फॉरवर्डचं मेडल, सर्टिफिकेट. तेव्हा ते आलं होतं, म्हणजे आधी बक्षीस आले होते, नंतर मग मेडल आणि सर्टिफिकेट आलं.
हा हा. ओके.
त्याचाच होत.
हा, पुढे हा.
हा पण जे मंथन ट्रॉफी.
हा, त्यावेळेला ट्रॉफी फर्स्टला होता जेव्हा तू तेव्हा तू ट्रॉफी घेतली तेव्हाचा फोटो आहे.
हो.
ओके.
आणि हा अशीच इथे नागापूर जे आहे जवळ.
हा, यावर्षीचीच एक्झाम आहे कदाचित ही. दोन हजार पंचवीस ची नागापूर अ, ची एक्झाम होती ती. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त ती एक्झाम घेतली गेली जाते दरवर्षीप्रमाणे. तर यावर्षी सुद्धा घेतली होती. तर यावर्षी तुला त्यामध्ये किती बक्षीस वगैरे काही भेटले होते बघा. ती ट्रॉफी आहे बघा, ती व्यवस्थित दाखव. हम्म, मेडल पण भेटलंय त्याला आणि ट्रॉफीज पण भेटलेली. इथं पण लिहिलेले बघा, मराठवाडा मुक्ती संग्राम दिन.
आणि ते इथले अं, यादवराव तायडे यांच्या स्मृतिनिमित्त पण ठेवलेले होते त्यांनी.
हा हा.
आणि दरवर्षी ठेवतात ते. आम्हाला या वर्षीच समजलं होतं.
हा हा.
मग आम्ही गेलो आणि मग आधी परीक्षा दिली, नंतर मग रिझल्ट.
हम्म, हम्म.
परीक्षा दहा सप्टेंबरला होती.
हा हा.
आत्ता मागे दिवाळीच्या अगोदर.
हा, बरोबर.
मग त्याच्यानंतरच रिझल्ट आला, मग आम्ही गेलो.
बर. मग तुला अं, म्हणजे किती मार्क्स मिळाले आणि काय प्राइज भेटलं होतं तिथं सुद्धा? काही रक्कम पण भेटली होती वाटतं.
हो.
हम्म.
अं, म्हणजे ते फिफ्टी आउट ऑफ होते, तर त्यापैकी मला फोर्टी सिक्स मार्क्स मिळाले आणि फर्स्ट होतो.
हम्म हम्म. हा हा. बर.
म्हणजे माझ्या बाजूला
तुझ्या वय- वयोगटामध्ये तू फर्स्ट होता.
हो.
बर.
आणि तो वयोगट चौथी पाचवीचा होता.
हम्म हम्म. चौथी आणि पाचवी मिळून तुझा अं, होता व- गट होता, पण तू तरी फोर्थचा जरी होता तरी फिफ्थच्या मुलांना तू फर्स्ट येऊ दिलं नाही.
मग
ओके. हा, छान.
तर त्याच्यात ही ट्रॉफी, मेडल आणि एक हजार रुपये मिळाले.
हम्म. एक हजार रुपये बक्षीस मिळालं होतं. हम्म. हा हा, बरोबर. हम्म, आणखी आता पुढे बघू आपण एक हे.
ते पण लीप फॉरवर्डचे जेव्हा ते फायनल एक्झाम साठी आले होते तेव्हाच हा फोटो.
हम्म हम्म. हा, बरोबर. त्यांनी मागं त्यांचं एक्झामचं पोस्टर लावलेलं आहे.
हा, पोस्टर लावलं.
तर बघा, हा पार्थ अ, जे अ, महाराष्ट्रातील वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा घेतल्या जातात. आपण म्हणतो बघा अ, की अ, मुलगा पहिली ते आठवी पर्यंत असतो, पण त्याला काही स्पर्धा परीक्षेच्या जे एक्झाम असतात वेगवेगळ्या, तर आपण स- ग्रामीण भागातील मुलं किंवा पालक अ, कोणत्याही एक्झामला बसवत नाही, पण असे या एक्झामला बसवल्यानंतर खूप सारे बक्षीस सुद्धा आपले पाल्य मिळवू शकतात. तसं अ, पार्थने खूप सारे बक्षीस मिळवले, ट्रॉफीज मिळवलेले आहे बघा, आणि त्याला रक्कम सुद्धा भेटलेली आहे. तर मला हे म्हणायचंय की जर कधी आपल्याकडे जर स्किल असली आणि व्यवस्थित जर कौशल्य असलं तर आपल्याला सर्व गोष्टी मिळतात. मग आता आपण अ, पार्थला विचारू, तुझ्याकडे आणखी काय स्किल आहे की तू अ, कमी वेळेमध्ये असं जास्तीचं नॉलेज गेन करतो?
जसं की आता हे रुबिक्स क्यूब जे असतात त्यांच्यापैकी हा ट्रायंग्युलर जो क्यूब आहे तो पण मी सोडवतो.
हा हा. हम्म, हम्म. ओके, हा इथं ठेवलेला पण आहे. मग मी तुला थोडंसं स्क्रॅम्बल करून देतो, मला तू सॉल्व्ह करून दाखवशील का? बर. हम्म, केलंय मी आता स्क्रॅम्बल. आता मला व्यवस्थित करून दाखव आता सर. त्याबरोबरच मी तुला काही थोडे क्वेश्चन पण विचारतो, तू सॉल्व्ह पण करत चाल. आणखी तुला कशाची आवड आहे?
मला सिंगिंगची सुद्धा आवड.
हा,
अं,
सिंगिंग. हा, भरपूर वेळेला तू मला गाताना पण दिसतो. आणि आणि कुठं आणखी तू का गाणे वगैरे गा शाळेवर वगैरे काही गाणे गातो का?
हो, आता समजा आमचा समता महोत्सव पण असतो, जे गॅदरिंग आता तीन जानेवारीला एक समजा, तर तेव्हा पण गाणे वगैरे असतात ना, आमचा डान्स असतो वर्गाचा पूर्ण.
हा हा. हा, ओके. हा हा. हा हा. हा. तुझ्या बोलण्यावरून असं वाटतंय की तुला स्टेज डेअरिंग पण असेल. स्टेज डेअरिंग पण आहे ना तुला?
हो.
आता भरपूर तुझ्यासारखी मुलं आहे बघ अ, की त्यांना स्टेजवर जाण्यासाठी ते खूप हेजिटेट होतात, म्हणजे घाबरतात. तर त्यांना तू काय सांगशील?
की आता समजा आपल्याला स्टेजवर जायचं आहे, फक्त आपला परफॉर्मन्स दाखवायचा, आपलं फक्त आपलं प्रेझेंटेशन करायचं, त्यांनी निवड करो का ना करो, तर आपण प्रेझेंटेशन.
हम्म. हम्म म्हणजे आपला फोकस फक्त अ, ठेवायचा की आपल्याला हे असं असं टास्क दिलेलं आहे आणि आपल्याला या गोष्टी लोकांना सांगायचं आहे किंवा विद्यार्थ्यांना सांगायचं आहे.
हो.
या पलीकडे आपण काही विचार नाही करायचा. क्यूब सॉल्व्ह करून दिलाय. हम्म, त्यानंतर आणखी अ, तुझ्याकडे बघ मी ऐकलेले अ, तुझा भाऊ पण सांगतो की अ, तुला कॅलिग्राफी चांगल्या प्रकारे जमते, म्हणजे तुझी रायटिंग पण चांगली आहे. मग तुला कसं सांग, कुठं शिकलाय तू, कोणाकडं क्लासेस केले वगैरे?
दुसरी आणि तिसरीत असताना बोरसे सरांकडे गेलो होतो कॅलिग्राफीचे क्लासेस करायला.
बरं, पण त्यांनी व्यवस्थित टीच केले?
हो.
बरं. तुझे व्हिडिओ पण बघितला होता मी, त्यांनी काढलेला होता व्हिडिओ.
हो.
काय आहे त्या सरांचे नाव?
प्रांजल बोरसे सर.
अ, खूप मुलांना मोबाईलचं ॲडिशन आहे बघ, तर तू मुलांना काय सांगशील मोबाईलच्या बद्दल?
तर मी सांगू इच्छितो की मोबाईल जास्त वापरू नका, त्यामुळे आपल्याला खूप आजार होऊ शकतात. त्याशिवाय आपण दुसरं काहीही करू शकतो. आपला जो छंद आहे, समजा मला चित्रकला काढायला आवडते, चित्र काढेल, मला लिहायला आवडतं, लिहेल, गोष्टींची पुस्तकं वाचेल.
हम्म, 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 हम्म.
म्हणजे आपले छंद आपण करू शकतो मोबाईलच्या नाही.
ओके. म्हणजे अ, याचा पार्थचं असं म्हणणं आहे की तुम्ही अ, मोबाईल बघण्यामध्ये तुमचा टाइम वेस्ट करू नका, की तुम्ही तुमच्या स्किलवर काम करा आणि स्किलवर काम जर झाले तर तुम्ही ती स्किलच्या बेसवर तुम्ही स्वतःचं आयुष्य चांगलं घडवू शकतात.
हो.
मला सांगतो, अ, तुझं शाळेचा अभ्यास असतो, आता तू वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा पण देतोय, तर यांचं सगळ्याचं नियोजन वगैरे कसं करतो तू?
म्हणजे आता माझा सकाळी पण एक क्लास असतो नवोदयचा.
हा.
म्हणजे आता पुढच्या वर्षी पाचवीला नवोदय परीक्षा.
हा, पुढच्या वर्षी प- नवोदय आहे, पण तू या वर्षीपासूनच तयारी करतोय का?
हो.
बर.
तर मग सकाळी सात ते नऊ क्लास झाला की मग नऊ ते चार शाळा.
हा. बरोबर.
मग चारला घरी आलो, पाच पर्यंत आवरलं की पाच नंतर परत पाच ते सात संध्याकाळचा मंथनचा क्लास.
हा. हा.
म्हणजे पूर्ण वेळ तू अ, क्लासमध्ये, शाळामध्ये तुझा बिझी असतो.
मग क्लास सुटला, वरती आला, हातपाय धुतला, दिवा बघितला.
हं.
याआधी मग सकाळच्या क्लासचा अभ्यास करून घ्यायचा नवोदयचा.
हं.
नंतर मग शाळेचा करून घ्यायचा, की शाळेचा एकदम शेवटी करतो कारण तो खूप सोपा असतो.
हं. हा हा.
आधी मग मग दोन्ही क्लासचे अभ्यास करून घ्यायचे.
शाळेचा सोपा असतो. हा.
मग नंतर जेवणाच्या नंतर शाळेचा करायचा.
पण अ, खूप साऱ्या मुलांना तर शाळेचाच अभ्यास अ, म्हणजे झेपत नाही.
हो.
तू दोन्ही क्लास परत शाळेचा अभ्यास पूर्ण करतो. तुझ्याकडून कसं शक्य होत आहे? वेळ म्हणजे किती वेळेमध्ये करतो वगैरे आणि रात्री केव्हा झोपतो?
म्हणजे आता अ, सातला क्ला सातला क्लास झाला, वरती आलं की सात ते साडेआठ पावणे नऊ अभ्यास करायचा.
हम्म. हा.
तोपर्यंत जेवण, मग नऊ ते साडेनऊ जेवण, दहा पर्यंत.
हं.
मग दहा नंतर
झोपायचं.
नाही, दहा नंतर मग शाळेचा वगैरे अभ्यास करून घ्यायचा.
हा.
नंतर मग थोडे पुस्तक वाचायचं.
हा.
पुस्तक वाचता वाचता झोपून जायचं.
तुला म्हणजे वाचण्याचा फार छंद आहे, तर मग तुला असं तुझ्या वाचलेल्यापैकी कोणतं बुक फार आवडतंय?
जे जसे बरेचसे आहेत, त्यांपैकी एकशे एक म्हणी वगैरे पुस्तक आहेत.
हा.
आता मी कालच शनिवारी शाळेत शाळेच्या लायब्ररीतून तीन पुस्तकं आणले होते.
हा. शाळेच्या लायब्ररीमध्ये पण भेटतात का पुस्तक?
मला वाटलं उद्यापर्यंत, हो, तर मग मी आणले, म्हटलं सोमवारपर्यंत देऊन देऊ परत. पण ते कालच तिन्हीचे तिन्ही वाचून आज वाचायलाच राहील.
अरे, खूप छान. म्हणजे तुला वाचण्याची खूप आवड आहे, त्यामुळे तुझ्याकडे अ, शब्दसंग्रह पण जास्त आहे आणि तू कोणतीही अ, स्पर्धा परीक्षा दिली तर त्यामध्ये तू पात्र होतो. म्हणजे याचं म्हणायचं असं आहे की जर आपलं वाचन चांगलं असले तर लिखाण हे ऑटोमॅटिक चांगलं होतं, कारण की वाचणं व्यवस्थित जर असलं आपलं तर मग आपल्याला चांगल्या प्रकारे लिहायला फास्ट स्पीड होते, कारण की आपलं वाचन क्लिअर असले तर आपल्याला लिहायला अडचण येत नाही. हम्म. आणखी काय सांगेल तू अ, प्रेक्षकांना तुझ्या, जे आता संपूर्ण महाराष्ट्रातील अ, सर्व विद्यार्थी त्याचबरोबर पालक तुझा हा व्हिडिओ बघणार आहे, तर तू त्यांना काय सांगशील की अ, समजा विद्यार्थी तर विद्यार्थ्यांनी काय काय का- करायला पाहिजे, कसा वेळेचं नियोजन करायला पाहिजे?
तर सर्वात आधी मोबाईलचा वापर कमी करायचा.
हम्म.
त्याच्या जागी आपले छंद वगैरे करायचे.
हा.
आणि म्हणजे अ, मैदानी खेळ पण खेळले पाहिजे आरोग्यासाठी.
हा. हा. हे पण एक आहे. अ, तुला इंडोर गेम आवडतात की आउटडोअर गेम आवडतात?
इंडोर.
हा. बर, जसं की
दोन्ही आवडतात.
आउटडोअर मध्ये खो खो, कबड्डी.
हा, ओके. म्हणजे शाळेमध्ये पण तू सर्व खो खो, कबड्डी सर्व गेम मध्ये तू पार्टिसिपेट होतो.
हो. शाळेत पण आमचा सोमवारी खेळायचा तास असतो.
बघा, हा पार्थ जो आहे तो खेळातही पुढे असतो आणि अभ्यासही पुढे असतो. हम्म. आणखी काय सांगशील?
इंडोअर मध्ये मला चेस सुद्धा आवडतो.
हम्म.
Chess, carrom, ludo.
जे आता तू बघतोय, तुझं आता फोर्थ स्टँडर्डला तू आहे, तू जे बघतोय तुझे फोर्थ स्टँडर्डचे बुक तुझ्यासाठी अं, व्यवस्थित आहे की आणखी त्याची काठिण्य पातळी जास्तीची पाहिजे का कमी पाहिजे? तुला कसं वाटतंय? खूप सोपे वाटतंय की अवघड वाट- खूप सोपे आहे.
खूप सोपे.
मग तुला यापेक्षा फोर्थ स्टँडर्डला थोडे अवघड आणि जास्त डिटेल द्यायला पाहिजे का असं?
हो.
हम्म.
आणि यांनी खूप शॉर्ट मध्येच घेतलेलं आहे सगळं.
हम्म.
मग सिक्स सेव्हनचे पण बुक पाहिले, त्याच्यात चांगलं आहे, म्हणजे डिटेल मध्ये दिलेलं आहे सगळं.
हा. हा. बर. म्हणजे तुझं काय झालंय आता माहितीये का, तू फोर्थला आहे फिजिकली पण मेंटली तू असं वाटतं की सेव्हनचा स्टडी वगैरे करतोय. बरोबर आहे. काही हरकत नाही. पण अ, तू आता आणखी कोणते बुक्स रेफर करतो वगैरे असं काही?
म्हणजे मंथनचं बुक तर सोडवणं चालूच आहे.
हा.
आता प्रश्नसंच आलेले, तर ते प्रश्नसंच सोडवायचे.
बर.
दोन दोन फेब्रुवारीला परीक्षा आहे मंथनची.
हा हा.
त्याच्यानंतर परत स्कॉलरशिपचे बुक आहे, म्हणजे स्कॉलरशिप पण आहे ना यावर्षी.
हा. हा, यावर्षी अ, तू आता जसे हे जानेवारी महिना संपला की समजून घ्यायचं की त्याचे वेगवेगळ्या ज्या फॉर्म भरलेल्या असत्या एक्झामचे, तर त्याची तो एक्झाम द्यायला तयार होऊन जातो. आता फेब्रुवारी, मार्च, एप्रिल हे पूर्ण कसे असतात, परीक्षेचा वेळ असतो. आता फेब्रुवारी त्याने सांगितले आत्ताच की दोन फेब्रुवारीला मंथनची एक्झाम आहे फोर्थची तुझी. मग त्यामध्ये त्याला ऑल महाराष्ट्रामध्ये फर्स्ट रँक मिळवायची, बरोबर आहे ना? बरं. आणि त्याचबरोबर आणखी कोणती एक्झाम आहे? स्कॉलरशिप वाटतं.
स्कॉलरशिप.
हा, स्कॉलरशिप आता ह्या वेळेला फोर्थ, फिफ्थ आणि सेवन एट, म्हणजे आता यावर्षी चार वर्गांना स्कॉलरशिप राहणार आहे, जी की आता चौथीचा पार्ट पण देणार आहे. त्यामध्ये अं, दोन पेपर असतात वाटतं, तुला माहिती आहे का त्याचं सिलेबस?
म्हणजे मंथनसारखेच पहिला पेपर हा मराठी आणि गणिताचा असतो, दुसरा इंग्रजी आणि बुद्धिमत्तेचा.
हा. हा. बरोबर.
तर मग दोन्ही अ, समजा दीड दीड तासाचे असतात.
बरोबर.
तर मध्ये एक तास सुट्टी असते जेवायला वगैरे.
हम्म.
मग जेवण झालं की परत दुसरा पेपर.
हम्म.
जे मंथनचा आता तिसरीला पहिल्यांदा मी दोन पेपर दिले होते, म्हणजे दुसरीपर्यंत सगळं एकत्रच असतं.
हम्म.
आणि मग तिसरीला मराठी, गणित आणि इंग्रजी बुद्धिमत्ता असे दोन पेपर होतात. तर मग आता स्कॉलरशिपचे पण बुक घेतलेले, मंथनचे प्रश्नसंच वगैरे झाले, परीक्षा झाली की मग स्कॉलरशिपचा अभ्यास.
हम्म. बर.
स्कॉलरशिपची पण एप्रिल मध्येच परीक्षा.
हं, बर.
हा, आणि एक महत्त्वाचा प्रश्न तुला विचारायचा राहिले की अ, तुझं आयडियल कोण आहे? सपोज तू कोणाला आयडियल मानतो वगैरे असं काही?
म्हणजे माझे आई आणि वडीलच पहिले गुरु.
हम्म, बर.
मग शाळेतले शिक्षक, क्लासचे शिक्षक, म्हणजे जसे की शिंगारे सर, शिंदे सर, माझा दादा, तो पण मला
हा. हम्म. हा. हा.
अभ्यासात मदत करतो.
हा. तुझ्या दादाचं आणि तुझं अं, म्हणजे तुम्ही खूप भांडतात की कधीच भांडत नाही वगैरे कसं?
भांडणं तर चालूच असतात दोघांचे.
हा. मग पहिले अं, माफी कोण मागतं भांडणं जर कधी झाली वगैरे तर?
माफी म्हणजे मलाच मागावी लागते, कारण माझी चूक नसते.
तुझी चूक नसेल तर तू कशाला <laughs> मागतो?
तो मागतच नाही, मग मला मागावेच लागते.
हम्म, बर. म्हणजे तुला हार मानावी लागते. ओके. हा हा डायलॉग जे तू म्हटलाय का आपण हा कट करणार नाही हा.
<laughs>
बरं, आपण दाखवू दे. हम्म. आणखी अं, तुझ्या बाबाचं कसं अं, म्हणजे तुला बाबा कसे मोटिवेट करतात अभ्यास करण्यासाठी वगैरे, काय हेल्प करतात?
म्हणजे आता समजा पप्पा पण जिल्हा परिषद शाळेवर पिंपरखेडे इथे आहेत शिक शिकवायला.
हम्म. बरोबर.
पप्पा पण शिक्षक आहे, आई पण शिक्षक आहे.
हा.
म्हणजे घरी सगळं अभ्यासाचं वातावरण असतं.
हा. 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 हा.
तर म्हणजे सकाळचा क्लास पप्पा पप्पा घेतात आणि संध्याकाळचा आई संध्याकाळचा क्लास आई घेते.
हं. हा.
तर मग
हा, म्हणजे पूर्णतः अभ्यास होऊन जातो आणि कोणताही प्रश्न तुला अडला की लगेच तू विचारतो. बरोबर आहे. हा, ते एक तुझ्या अं, तुला एक चांगला ऍडव्हान्टेजेस आहे. सपोज तुला एखादा क्वेश्चन अडला की लगेच तू अं, तुझ्या आई वडिलांना विचारू शकतो. ओके. त्यानंतर तुला मूव्हीज वगैरे बघायला आवडतात का?
नाही, एवढा इंटरेस्ट नाही आहे.
अं, जसं की आता हिस्टॉरिकल एखादी मूवी तर ती बघायला आवडते का? इतिहासाच्या रिलेटेड वगैरे असं काही?
हो, इतिहास तर मला आवडता विषय आहे माझा.
हो का?
तर ह्या वर्षी आम्हाला शिवरायांचा इतिहास आहे.
हा हा.
तर त्याच्यापैकी पंधरा धडे आमचे झालेले शिकवून.
हम्म.
तर आजच मी पंधराव्या धड्याचा स्वाध्याय सोडवला इतिहासाचा.
बर. बर, मग आता तर आपल्या प्रेक्षकांना तू छत्रपती शिवाजी महाराज बद्दल काय सांगशील?
शिवाजी महाराज हे खूप धाडसी होते आणि त्याच्यावरूनच आपण एक बोध घेऊ शकतो की कधीच घाबरायचं नाही, नेहमी धाडस दाखवायचं.
हम्म. हम्म. बरोबर.
बघा, अ, हा फक्त अ, दहा वर्षाचा मुलगा आहे आणि व्यवस्थित त्याचं बोलणं पण डेअरिंग पण आहे आणि त्याचं बोलणं पण अडखळत नाहीये. सपोज तुला एखादी गोष्ट घ्यायची आहे, तर अ, तू अगोदर कुणाला सांगतो? आईला सांगतो की बाबाला सांगतो?
आणि तर मी दादाला सांगतो.
हा.
नंतर मग आईकडे विषय जातो.
हा.
मग आई पप्पांना सांगतो.
बर. डायरेक्टली पप्पांना नाही सांगत का? अं, तर तुला या आजच्या पॉडकास्टमध्ये येऊन कसं वाटलंय?
खूप छान वाटलं.
आणि आता तुझ्या समोर जे प्रेक्षक आहे तर त्यांना आणि त्यांच्या पा- पालकांना, त्याचबरोबर पालकांच्या त्या अ, मुलांना वगैरे सा- काय सांगशील तू? अशा जर ट्रॉफीज मिळवायच्या असेल तर काय संदेश देशील त्यांना?
की कधीच घाबरायचं नाही. प्रत्येक स्पर्धा परीक्षेला म्हणजे फॉर्म भरायचे, बसत राहायचं.
हम्म.
त्यामुळे आपण खूप साऱ्या ट्रॉफीज, बक्षिसे मिळवू शकतो.
आणि असं नाही की आपल्याला ट्रॉफी मिळेलच, पण आपल्याला फक्त सुरुवातीला एक ट्रायल म्हणून आपण एक एक्झाम द्यायची.
हं.
असं नाही की आपल्याला कळते की आपली गुणवत्ता काय आहे. आपण ह्या एखाद्या मंथनला बसलोय सपोज, तर आपल्याला आपली गुणवत्ता कळते की आपल्याला किती मार्क्स मिळाले, आणखी आपल्याला किती एफर्ट घ्यायचा आहे. बरोबर आहे का नाही? जर तुम्ही जर त्याचा प्रयत्नच केला नाही की मला एक्झामला बसायचंच नाही, मी घाबरते किंवा, बरोबर आहे की नाही, मी किंवा मी घाबरतोय, मग तसं करून जमणार नाही, कारण की तुम्हाला स्वतःची गुणवत्ता, क्वालिटी कळणार नाही.
आणि अ, स्पर्धा परीक्षा, अभ्यास फक्त बक्षीस मिळवण्यासाठीच नाही करायचं.
हा.
म्हणजे त्यातून आपण इतर गोष्टी पण शिकू शकतो.
हा, भरपूर गोष्टी शिकतो, कारण की त्यामुळेच आपल्याला कॉन्फिडन्स पण येतो, आत्मविश्वास येतो. बरोबर आहे. हम्म. चालेल मग, काय हरकत नाही. Thank you for coming our podcast.